प्रदेश आहे बघा संपूर्ण. तर हाय, गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. चला, आम्ही भुर्र फिरायला निघालो. बघा, पाऊस सुरू झाला आहे ट्रेनमध्येच. बाहेरचं वातावरण बघा कसं मस्त दिसतंय. बघा, बाहेर पाऊस सुरू झाला. पाऊस किती पडतोय. असं कोकणातल्यागत प्रदेश आहे बघा संपूर्ण. मस्तच, सर्वत्र पावसाळी वातावरण झालंय. किती मस्त नजारा आहे. तर चला मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा पटापट, लाईक करा. व्हिडिओ बघत बघतच बघा. बघा पाऊस. तर हे केरळमधील एक ठिकाण आहे पट्टांबी म्हणून. तर त्या ठिकाणी बघा पाऊस सुरू आहे. तर पुन्हा पाऊस सुरू झाला आहे बघा केरळमध्ये. किती जबरदस्त पाऊस येतोय बघा. सर्वत्र पाऊसच पाऊस. ही आमची यात्रा चालू आहे. तर असा पाऊस. तर ओके मित्रांनो, कसं काय वाटलं छोटासा व्हिडिओ? इकडे बघ की. तर मस्त म्हणजे ट्रेनमध्ये प्रवास चालू आहे. व्हिडिओ बघत राहा मस्त. छोट्या छोट्या मोठं लाईव्ह असणार, करेक्ट टायमिंगला लाईव्ह नसणार आहे. कधी पण लाईव्ह असणार, कधी पण व्हिडिओ असणार. बघत राहा मस्त. Okay, bye.